हे बघा, हे आहे कौंडळ, गणपतीला लावतात, बरोबर ना? गणपती डेकोरेशन करायला म्हणजे एक पहिली पद्धत. आणि हे आहेत कांगण्या, ह्या कांगण्या आहेत बघा. आणि हे बघा माझे चुलते, हे बघा बांधतायत. आणि <laughs> आणि हे बघा फुलारो, हे बघा असं बांधतात मनपेक दाराचे. आणि ही सोनतळ, हिला सोनतळ बोलतात. अशा तऱ्हेने सगळं आता बांधणार, सगळे असे पुतळे बांधून ते आपण मंडपेला वरती बांधणार, बाप्पाच्या वरती. कौंडळा कोणी आला? सुरेंद्रांना. हां, कौंडळा आला सुरेंद्र काय तो. अरे अरे नको.
ही आता मी करायचं एकच आणलं ही.
ही ही फुला.
हा.
अच्छा, ही विकत आणलेली. कशी भेटली रे ही?
10 रुपये.
10 रुपये एक जोडी. बघा, 10 रुपये जोडी भेटली.
बाकीच्याकडे 20 रुपये होती.
10 रुपयाने एक जोडी आणला आणि बाकीच्याकडे 20 रुपयाची होती. अशा तऱ्हेने आता गणपती डेकोरेशन चाललेलं आहे बघा. इकडे छत लावलेलं हा. हो बघा, हो. आणि हे बघा असं डेकोरेशन चाललेलं आहे बघा इकडे.
अजून बनवूच आहे.
हा, अजून बनवूच आहे. बघा पाठीमागे तांदळाची कणगी आहेत. आणि म्हातारी बसलेली आहे. माझी चुलती, माझी काकी.
काय गे बाई या?
तो बघ, तो बघ, तो बघ, ते का काय हवाच आहे का? लॉलीपॉप. काय रे लॉलीपॉप आलो इकडे ये. बघूया. नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळी नेहमीप्रमाणे. तर आम्ही आलो गणपतीला आणि गणपती डेकोरेशन झालेलं आहे बघा. हे बघा, बघू शकता तुम्ही कसं डेकोरेशन केलेलं आहे. छत लावलं आहे वरती, हे छत लावलेलं आहे. छत लावायचं काम करते साक्षी साळी, तर झालर लावते. हे बघ. अशा तऱ्हेने आपल्या उद्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. आणि हे आहे डेकोरेशन, हे बघा. अशा तऱ्हेने आमचा बाप्पा आता आम्ही घेऊन चाललेलो आहे. मूर्तिकार राजाराम शिंदे, बघा जरा इकडे. मूर्तिकार राजाराम शिंदे, वाळोपरची त्यांनी परंपरा ठेवलेली आहे, म्हणजे आजा पंजापासून अजून ते जोपासत आहेत राजाराम शिंदे. आणि सगळे गणपती आणायला आलेले आहेत. त्या मूर्ती आहेत, होते सगळे मूर्ती घेऊन गेलेले आहेत.
गणपती बाप्पा
मोरया! मोरया! चला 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 चला, चल रे, फक्त ये सावकाश ये.
गणपती बाप्पा
मोरया! मोरया! चला आता आपण गणपती गणपती बाप्पा.
मेन रोडने चल, मेन रोडने.
अशा तऱ्हेने आम्ही आमच्या बाप्पा घेऊन चाललेलो आमच्या घरी. हा बघा आमचा बाप्पा.
गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती
मोरया!
उंदीर मामा की
जय!
सोय.
बघा वज लागेल.
हे काय नाही, प्लेन रस्ता.
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा. काय साईड सागर.
नाही नाही, ये, सांग, काढा तुम्ही.
आता चल लवकर.
फोटो काढ, माका पण घे जरा. हे पकड, थांब सागर, तुझा फोटो काढ. साईडला साईडला
बाबू, साईडला साईडला.
थांब, काय राहू दे. काढ जरा, आमचं पण काढ असं चालता चालता जरा.
अरे मी काढतोय काय.
तुम्ही व्हिडिओ करताय.
गणपती बाप्पा. सागर उभं राहा, सागर उभं राहा, सागर. अरे सागर हा.
गणपती बाप्पा
मोरया!
फोन केला तर फोन तरी करू.
मोरया!
उंदीर मामा की
जय!
एक, दोन, तीन, चार तर गावात जातात, गावाला गेली तेव्हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बघितलंच नाही मी, नंतर बघू.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती
मोरया. उर्मिला.
गणपती बाप्पा. गाडी चालू झाली वाटतं.
पहिला डोक्यावरून ओढू.
फोटो काढला ना?
असं काढ, डोक्यानं हात पण पुतो असं काढ ना, वळव ना बुवा.
समोरून करा तुम्ही.
मोरया! मोरया! गणपती आले, गणपती आले. थांब थांब थांब, खाली घेऊया. थांब, आधी खाली घेऊया. थांब थांब थांब. अशा तऱ्हेने आमचे बाप्पा आता विराजमान झालेले आहेत. पूजा वगैरे चालू करणार.
इकडे काय ठेवू नको आता. हा ना, ते तर हे वर काय ठेवू नको.
तो काढून ठेव.
आता हे फक्त फळं बिळं ठेव समोर, चांगला दिसेल असा काय
ते बघ, आम्ही सरळ ठेवलं.
हा, तर बाउल मध्ये प्रसाद प्रसादी ओपन ठेवूक नको, नाही तर ती हय अशी लावूक हय एक दोन अशी.
हळूहळू करा.
मग आपण हय लावू शकता. हय एक मोठो, हय एक आणि हय एक छोटो, हय छोटो, बस तेवढाच, बाकी काय नको. हजेरी.
अशा तऱ्हेने बाप्पाचं आवडतं मोदक, मोदकाचं काम चालू आहे. हे पुरण, हे पीठ आणि तिकडे ते बनवले बघा. आणि इकडे चाललं डेकोरेशन साक्षी साळवीचं. साक्षी, इकडे जा बघा जरा. हा, खतरनाक.
काय तर ऑर्डर प्रमाणे डायमंड वर्क स्वीकारले जाईल.
काय काय एक एक नवीन.